नमस्कार मंडळी, आज आपण बघतोय खमंग अशी तीळाची चटणी. तीळ उष्ण व पौष्टिक असतात, त्यामुळे तीळ आणि Tilache padarth थंडीच्या दिवसात आवर्जून खावेत. ही तीळाची चटणी बनवायला एकदम सोपी आहे, भाकरीसोबत खायला मस्त लागते. त्यासाठी तीळ आधी भाजून घेऊया. तर लोखंडी तवा थोडासा गरम करून त्यात एक वाटीभर तीळ घेतलेत. हे पॉलिश न केलेले पांढरे तीळ आहेत, त्यामुळे खूप जास्त पांढरे दिसत नाहीत. आपल्याला हे तीळ खूप करपवायचे नाहीत, पण कच्चेही ठेवायचे नाहीत. मस्त खमंग भाजून घ्यायचे, म्हणजे चटणी चवीला छान लागते. गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची. फास्ट गॅसवर जर तीळ भाजले तर करपून जातील. तर साधारण तीन ते चार मिनिटात मध्यम आचेवर तीळ व्यवस्थित भाजले गेले आहेत. असे तीळ चटचट उडले पाहिजेत किंवा थोडेसे तीळ बोटांनी असे चुरून बघायचे. पटकन चुरले गेले म्हणजे तीळ व्यवस्थित भाजलेत. आता हे तीळ ताटात काढून थंड करायला ठेवते. तीळ जर कच्चे राहिले तर चटणीला तेवढी चव येणार नाही आणि खूप करपले तर कडवट चव येईल, त्यामुळे तीळ व्यवस्थित भाजून घ्यायचे. असा हलकासा त्याचा रंग बदलला पाहिजे. आता हे थंड करायला ठेवते. त्याच गरम तव्यात थोडंसं तेल घातलंय. यात घालूया चार पाच हिरव्या मिरच्या किंवा मिरची आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तवा जर जास्त तापलेला असेल तर थोडा वेळ गॅस बंद केला तरी चालेल. त्याचबरोबर सहा सात पाकळ्या लसूण घातलाय. हे खूप जास्त नाही, एक दोन मिनिटंच परतायचं. याचा थोडासा कलर बदलला, मिरचीवर हलकेसे डाग आले की गॅस बंद करायचा. हे पण बाहेर काढून थंड करून घेते. थंड झाल्यानंतर मिक्सरच्या छोट्या भांड्यात लसूण मिरची वाटून घेऊया. यात चवीनुसार मीठ घातलंय. सुरुवातीला पाणी न घालता असं दरदरीत वाटून घ्यायचं. कोथिंबीर घालायची राहिलेली ती आत्ता घालूया. आणि हे भाजून थंड केलेले पांढरे तीळ. आणखी तुम्ही यात थोडे शेंगदाणे किंवा सुकं खोबरं पण घेऊ शकता, तशीही चटणी छान लागते. सुरुवातीला पाणी न घालता चटणी वाटून घेते. त्यानंतर गरजेप्रमाणे दोन तीन चमचे पाणी घालून चटणी वाटून घ्यायची. तर इथे महत्त्वाचं म्हणजे तीळाची चटणी खूप जास्त बारीक न वाटता थोडीशी दरदरीत वाटायची, म्हणजे चव छान येते. अगदी बारीक पेस्ट झाली तर थोडा चवीत फरक पडतो. आता अशीच ही चटणी फोडणी न करता आपण कुठल्याही भाकरीसोबत खाऊ शकतो, पण मी ही चटणी तेल कांद्यावर थोडीशी परतून घेते. त्यासाठी त्याच तव्यात चमचाभर तेल घातलंय. तेल तापल्यानंतर पाव चमचा मोहरी आणि पाव चमचा जिरे घालूया. जिरं मोहरी छान तडतडलं की एक बारीक चिरलेला कांदा घालूया. मध्यम आचेवर कांदा मिनिटभर परतला की यात घालूया बारीक चिरलेला अर्धा टोमॅटो आणि पाच सहा कढीपत्त्याची पानं. चटणीत आपण वाटताना मीठ घातलंय, आता कांदा टोमॅटो पुरतंच मीठ घालायचं.
त्याचबरोबर चिमूटभर हिंग आणि फक्त पाव चमचा हळद घातली आहे. हे जरा मऊ झालं पाहिजे, त्यासाठी गॅस कमी करून ह्यावर एक मिनिटासाठी झाकण देऊया. एक मिनिटानंतर कांदा टोमॅटो असा मऊ झाला की ह्यात घालूया वाटलेली चटणी आणि थोडंसं पाणी. व्यवस्थित एकदा मिक्स करून घेते. तीळ भाजलेले आहेत, कांदा टोमॅटो पण मऊ शिजलाय, आता काही जास्त शिजवायची गरज नाही. असं मिक्स केलं की मंद गॅसवर फक्त एक मिनिट झाकण देऊन शिजवलं की आपली खमंग आणि पौष्टिक तीळाची चटणी तयार. ही तीळाची चटणी मी तांदळाच्या भाकरीसोबत घेतली आहे, पण चपाती किंवा वरण भातासोबत सुद्धा छानच लागते. सोबत कच्चा कांदा घ्यायचा म्हणजे अजून चविष्ट लागते. नक्की घरी ट्राय करून बघा. आवडल्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. लवकरच भेटूयात अशाच एका हिवाळा स्पेशल रेसिपीसोबत.